हे जे गोल्ड मेडल आहे हे इंडियन पॅरा स्विमिंग हिस्ट्रीमधलं पहिलं स्विमिंगमधलं गोल्ड मेडल आहे. सो ते मी इंडियाला मिळवून दिलं आणि माझ्याही लाईफमधलं ते गोल्ड मेडल आहे. तुम्ही बघू शकता मला दोन हात नाही आहेत. आम्ही लोखंडी गज घेऊन खेळत होतो हातांवरती. ते लोखंडी गज बॅलन्स करत असताना ते तारीला चिटकले आणि मला दुर्दैवी करंट बसला. जवळजवळ मोर दॅन 145 मी स्टेट, नॅशनल, इंटरनॅशनल लेवलमध्ये गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ अशी मी मेडल जिंकलेले आहेत. स्विमिंग करताना किंवा हार्डवर्क करताना जर ह्या मेडिटेशनची, स्पिरिच्युअल जर्नीची जर आपल्याला, आध्यात्मिकतेची जर आपल्याला साथ मिळाली, खूप चांगल्या पद्धतीनं आपण परफॉर्मन्स करू शकतो किंवा आपण जे टार्गेट ठरवलेलं आहे त्या टार्गेटमध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. मी Suyash Narayan Jadhav, Rio 2016, Tokyo 2020, Paris 2024 Paralympian swimmer. मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल की मी इंडियामधून तिन्ही पॅरालिम्पिक्समध्ये पार्टिसिपेट करणारा एकटा स्विमर आहे. त्यानंतर त्याचबरोबर मी 2018ला जे इंडोनेशियामध्ये एशियन गेम्स झाले त्या एशियन गेम्समध्ये सुद्धा मी एक गोल्ड मेडल आणि 2 ब्रॉन्झ मेडल जिंकले. मी गोल्ड मेडलचं यासाठी विशेष करून उल्लेख करतो आहे की हे जे गोल्ड मेडल आहे हे इंडियन पॅरा स्विमिंग हिस्ट्रीमधलं पहिलं स्विमिंगमधलं गोल्ड मेडल आहे. सो ते मी इंडियाला मिळवून दिलं आणि माझ्याही लाईफमधलं ते गोल्ड मेडल आहे. 2023ला चायनामध्ये जी एशियन गेम्स झाली त्या एशियन गेम्समध्ये आम्ही टोटल 43 स्विमर्स होतो. त्यापैकी मी एकटा स्विमर आहे ज्याच्यामध्ये मला त्या कॉम्पिटिशनमध्ये मला मेडल आहे. 2020ला भारतातला एक सर्वोच्च स्पोर्ट्स अवॉर्ड समजला जाणारा जो आहे अर्जुन पुरस्कार, तो देखील मला मिळाला. त्यानंतर 2018मध्ये महाराष्ट्रातला सर्वात मोठा स्पोर्ट्स अवॉर्ड शिवछत्रपती, तो देखील मला मिळाला. 2007पासून ते आतापर्यंत जवळजवळ मोर दॅन 145 मी स्टेट, नॅशनल, इंटरनॅशनल लेवलमध्ये गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ अशी मी मेडल जिंकलेली आहेत. मित्रांनो, तुम्हाला मी माझी जर्नी कशी स्टार्ट झाली स्विमिंगची ते सांगेल. माझे पप्पा नॅशनल स्विमर होते, पण काही कारणानिमित्त ते नॅशनलला त्या वर्षीची कॉम्पिटिशन कॅन्सल झाली आणि ते पार्टिसिपेट करू शकले नाहीत. त्यानंतर त्यांचं जे अपूर्ण स्वप्न होतं ते मी पूर्ण करावं या दृष्टीने त्यांनी मला वयाच्या अगदी चौथ्या पाचव्या वर्षी विहिरीमध्ये स्विमिंग शिकवलं आणि सगळे स्विमिंगचे बेसिक कन्सेप्ट्स, स्ट्रोक्स हे सगळं त्यांनी शिकवलं. पण ॲक्च्युली मी जेव्हा कॉम्पिटिशनला पार्टिसिपेट करणार तेव्हाच तुम्ही बघू शकता मला दोन हात नाही आहेत, तर त्या वर्षी माझ्या दोन्ही हातांना करंट लागला. माझ्या भावाचं एका स्कूलमध्ये, एका शाळेमध्ये लग्न होतं आणि शाळेच्या वरून इलेक्ट्रिक लाईन गेली होती. आम्ही लोखंडी गज घेऊन खेळत होतो हातांवरती. ते लोखंडी गज बॅलन्स करत असताना ते तारीला चिटकले आणि मला दुर्दैवी करंट बसला. त्यानंतर माझ्या पप्पांनी माझ्याबद्दल जे स्वप्न बघितलं होतं, त्यानंतर माझ्या करिअरबद्दल काय, माझ्या फ्युचरबद्दल काय, ह्या सगळ्या गोष्टींमुळे ते खूप दुःखी होते. फॅमिली पूर्ण टेन्शनमध्ये होती, आता काय करायचं हे समजत नव्हतं. सो अशामध्येच 2006-7मध्ये महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर हे एक रिलिजियस प्लेस आहे, त्या ठिकाणी आम्ही गेलो आणि तिथे एक तलाव आहे. सो करंट लागल्यानंतर मी पहिल्यांदा पाण्यामध्ये उतरलो आणि सुरुवातीला जसं स्विमिंग करायचो तसंच मी स्विमिंग करायला लागलो. सो पप्पांचा कॉन्फिडन्स वाढला, त्यांनी पॅरास्विमिंग कॉम्पिटिशनबद्दल माहिती मिळवली आणि मी पहिली स्टेट लेवल कॉम्पिटिशन नाशिकमध्ये खेळलो आणि चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स केला. नॅशनलला सिलेक्ट झालो, नॅशनललाही खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स केला. सो इन this way me swimming करिअरला माझी सुरुवात झाली आणि आता सांगितल्याप्रमाणे तेव्हापासून ते आजपर्यंत जवळजवळ 145पेक्षा जास्त मी मेडल जिंकलेले आहेत आणि 3 पॅरालिम्पिक्समध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे, बरेच इंटरनॅशनल कॉम्पिटिशन खेळलेलो आहे. सो ही माझी अचिव्हमेंट आहे. आणि माझं इथं येण्याचं कारण असं आहे, मी ॲक्च्युली पुण्याचा आहे. पुण्यामध्ये मी ज्या ठिकाणी राहतो त्याच्या जवळच एक ब्रह्मकुमारीज म्हणून ह्यांची एक संस्था आहे. तर त्या ठिकाणी सारिका दिदींनी मला सांगितलं की बाबा माउंट आबूला हे युथ कॉन्फरन्स होणार आहे, नॅशनल युथ कॉन्फरन्स होणार आहे मेडिटेशनचं, तर त्या ठिकाणी आपण जाऊयात. सो त्यांच्या सांगण्यावरून मी इथं आलो आणि ते जे युथ कॉन्फरन्स आहेत ते ज्ञान सरोवर या ठिकाणी चालू आहे. सो आम्ही काल आणि आज या 2 दिवसांमध्ये ते अटेंड केलं. सो त्याच्यानंतर मला समजलं, काल ॲक्च्युली आम्ही पांडव भवनला पण गेलो, तिथे बाबाजींची कुटी आहे, ब्रह्मा बाबाजींची कुटी आहे. तर त्या कुटीमध्ये मी फर्स्ट टाईम मेडिटेशन केलं. मेडिटेशन केल्यानंतर जी मला positive energy, positive frequency, positive vibes या ज्या मिळाल्या, त्याच्यातून मी हे सांगू इच्छितो की बाबा स्विमिंग करताना किंवा हार्डवर्क करताना जर ह्या मेडिटेशनची, स्पिरिच्युअल जर्नीची जर आपल्याला, आध्यात्मिकतेची जर आपल्याला साथ मिळाली तर आणखी ज्या गोष्टींसाठी आपण खूप स्ट्रगल करत आहोत, प्रॅक्टिस करतानाही ज्या गोष्टींना आपण खूप स्ट्रगल करत आहोत त्या गोष्टींना जर याची साथ भेटली तर खूप चांगल्या पद्धतीनं आपण परफॉर्मन्स करू शकतो किंवा आपण जे टार्गेट ठरवलेलं आहे त्या टार्गेटमध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. आपण ट्रेनिंग तर करतोच, हार्डवर्क तर करतोच, पण त्याचबरोबर आपण जर या गोष्टींची साथ घेतली, मेडिटेशन, त्याच्यानंतर स्पिरिच्युअल जर्नी, आध्यात्मिकता या गोष्टींची जर साथ घेतली तर आपण जे ठरवलेलं टार्गेट आहे ते अगदी मी इझी नाही म्हणणार, पण खूप चांगल्या पद्धतीनं ते तुम्ही साध्य करू शकता. सो बाकी यूथ जनरेशनला किंवा जे बाकी अपकमिंग खेळाडू आहेत, ॲथलीट्स आहेत, त्यांना मी हेच सांगेल की बाबा तुम्ही असे जे युथ कॉन्फरन्स होईल, मेडिटेशन किंवा स्पिरिच्युअल जर्नीबद्दल तुम्हाला जर काही आध्यात्मिकतेबद्दल शिकायचं असेल तर तुम्ही नक्की या प्लेसला व्हिजिट करा, हा कोर्स करा, हे जे कॉन्फरन्स आहे ते करा आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या स्पोर्ट्समध्ये हे फायदेशीर होईल. Thank you.